अकोले तालुक्यातील पाडोशी गावात बिबट्याने धुमाकूळ घातला असून वन विभागाचे अधिकारी कर्मचारी पिंजरा लावण्यासाठी गावकऱ्यांकडे सर्व खर्च करण्याची मागणी करत असल्याचे पाडोशी गावचे सरपंच दत्तू कुलाळ यांनी बोलताना सांगितले. अकोले तालुक्यातील पाडोसी हे गाव डोंगरदऱ्यांनी वेढलेले दुर्गम आदिवासी गाव. याच ठिकाणी प्रसिद्ध पाडोसी धरण असून या परिसरात मोठ्या प्रमाणात जंगल आहे. येथे अनेक दिवसांपासून बिबट्या या परिसरातील शेळ्या व इतर पाळीव प्राण्यांना भक्ष्य करत असतो. या परिसरात मोठ्या संख्येने फक्त आदिवासी बांधव राहतात. हे सर्व आदिवासी बांधव शेळ्या पाळून आपली उपजीविका करत आहेत. त्यांना एकदा भात आवणी झाल्यानंतर कोणताही रोजगार नसतो, त्यामुळे शेळी पालन करून ते आपली उपजीविका भागवत असतात. त्यातच जर बिबट्याने शेळी जंगलात ओढून नेली तर वन विभाग कायद्यावर बोट ठेवत आणि मग आदिवासी बांधवांना भरपाई मिळत नाही. अशा प्रकारे आदिवासी बांधवांना या सर्व गोष्टींचा आर्थिक तोटा सहन करावा लागतो. बिबट्याने या परिसरात अनेक पाळीव जनावरांचा पडशा पाडला असल्याचे नागरिकांनी सांगितले. याविषयीची माहिती वन विभागाला दिली आणि पिंजरा लावण्याची मागणी केली तर वन विभागाचे अधिकारी कर्मचारी सदर पिंजरा लावण्याचा तसेच सावजाचा खर्च स्थानिक आदिवासी बांधवांनी करावा अशी मागणी करत आहेत. सदर बिबटे गाव वस्तीत येत असल्याने या स्थानिक आदिवासी बांधवांच्या जीवाला धोका होऊ शकतो. या कारणाने सदर ठिकाणी वन विभागाचे खर्चाने पिंजरा लावण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, टीव्ही न्यूज नेटवर्कसाठी संपादक शांताराम दराडे.
नमस्कार, मी दत्तू विष्णू कुलाळ, सरपंच, पाडोशी ग्रामपंचायत. आमच्या गाव आणि परिसरामध्ये मागील काही दिवसांपासून नव्हे काही महिन्यांपासूनच बिबट्यांनी धुमाकूळ घातलेला आहे. आमच्या पाळीव प्राण्यांसोबतच आमच्या मनुष्यासही जीवितहानी काही ठिकाणी होत आहे. याकडे वन विभागाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेलं आहे. यामागचं कारणही तसंच आहे. आम्ही वारंवार वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या या गोष्टी लक्षात आणूनही दिल्या, परंतु तरीही त्यांचं या गोष्टींकडे दुर्लक्षच आहे. त्यांना असंही सुचवलं की आज आमचे पाळीव प्राणी ते जनावरं भक्षण करत आहे, परंतु आमची भविष्यात जर काही जीवितहानी झाली, मनुष्यहानी झाली तर याला पूर्णस्वी जबाबदार वन विभाग असेल, वन अधिकारी असतील. परंतु तरीही या गोष्टींकडे अधिकारी दुर्लक्ष करत आहेत. त्यांच्याकडे बिबट्या पकडण्यासाठी पिंजऱ्याची मागणी केली असता त्यांनी पिंजरा न्यायलाही वाहनं तुम्ही द्यायची, सावजही तुम्ही द्यायचं, हे सर्व तुम्ही लोकसहभागातून किंवा ग्रामपंचायतनी खर्च करायचा आहे अशी उत्तरं येत असल्या कारणास्तव या गोष्टी आजपर्यंत व्हायच्याच राहिल्या आणि आजही लागोपाठ दोन दोन तीन तीन दिवस आमच्या घरामध्ये येऊन आमचे गोठे असतील त्या गोठ्यांमध्ये येऊन जर ही जंगली तुमचे प्राणी आमचे पाळीव प्राण्यांना दुखापत करत आहेत, त्यांचे जीव घेत आहेत, याप्रमाणे यातून आमचं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. तरी वन विभागाने या गोष्टींकडे लक्ष देऊन वेळीच या जनावरांचा बंदोबस्त करावा अशी मी वन विभागाला विनंती करत आहे. आमचे पाडोशी हे गाव आदिवासी पट्ट्यातील असून डोंगर विभागातील आहे. याकडे अधिकाऱ्यांनी वेळीच लक्ष न दिले तर आमचं जे काही जनावरांच्या माध्यमातून नुकसान होत आहे याची भरपाई कोण देणार? आज वन विभागाकडून वन विभागाकडून पाच ते सहा हजार नुकसान भरपाई दिली जाते, परंतु दहा ते पंधरा हजाराचं जर ते जनावर असेल, एक एक जनावर असेल तर ते योग्य नाही. तेव्हा आम्ही गोरगरीब शेतकरी दाद मागणार तरी कोणाकडे? तेव्हा अधिकाऱ्यांनी किंवा आमचे वरिष्ठ अधिकारी असतील यांनी वेळीच या गोष्टींकडे लक्ष देऊन आणि या जनावरांचा बंदोबस्त करावा.